महाराष्ट्राच्या राजकारणात आज अशी एक बातमी समोर आली आहे ज्याची कल्पना कदाचित कोणी स्वप्नातही केली नसेल. दोन नेते जे एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू मानले जातात, जे सार्वजनिक मंचावरून एकमेकांवर तुटून पडतात, ते अचानक एकाच गाडीत आणि थेट एकमेकांच्या गुप्त भेटीला. हो, मी बोलते ठाण्याचे पॉवर हाऊस आमदार जितेंद्र आव्हाड आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल. ही केवळ एक साधी भेट आहे की ठाण्याच्या राजकारणात येणाऱ्या मोठ्या भूकंपाची ही शांतता आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या भेटीमागचं खरं गुपित उलगडणार आहोत आणि हे समजून घेणार आहोत की शरद पवारांचे अत्यंत विश्वासू नेते चक्क शिंदेंच्या दरबारी का पोहोचले. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात आधी या भेटीमागचा संदर्भ समजून घेऊया. ठाण्याचं राजकारण म्हणजे एकनाथ शिंदे विरुद्ध जितेंद्र आव्हाड असा संघर्ष आपण वर्षानुवर्ष पाहिला आहे. जिथे या दोनही नेत्यांचे कार्यकर्ते एकमेकांसमोर आले की तणाव निर्माण होतो, तिथे आव्हाड चक्क उपमुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी पोहोचतात. या भेटीचे फोटो समोर आल्यावर राजकीय वर्तुळात पहिला प्रश्न हाच विचारला गेला की काय शिजतंय? आव्हाड यांनी ही भेट विकास कामांसाठी असल्याचं सांगितलं असलं तरी राजकारणात कोणतीही भेट योगायोग नसते. विशेषतः जेव्हा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून आणि अंतर्गत धुसफूस सुरू असते तेव्हा अशा भेटींचं टायमिंग खूप काही सांगून जातं. आता आपण या भेटीच्या पहिल्या पैलूकडे वळूया, ती म्हणजे स्थानिक समीकरण. ठाणे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, तर Mumbra कळवा हा जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला. येणाऱ्या निवडणुका पाहता आपल्या मतदारसंघात अडकलेली विकास कामं मार्गी लावण्यासाठी ही भेट असू शकते का? तज्ज्ञांच्या मते आव्हाडांना त्यांच्या मतदारसंघातील काही महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी सरकारी मंजुरीची गरज आहे. पण प्रश्न असा उरतो की केवळ कामासाठी एखादा फायर ब्रँड नेता आपल्या शत्रूच्या घरी जाईल का? इथे संशयाची पाल चुकचुकते. या संशयाला बळकटी देण्याचं काम केलंय ते नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकांच्या निकालांनी आणि स्थानिक राजकीय घडामोडींनी. मित्रांनो, कळवा आणि Mumbra या आव्हाडांच्या बालेकिल्ल्यात आतापर्यंत त्यांची एक हाती सत्ता पाहायला मिळायची, पण यावेळी चित्र काहीसं वेगळं होतं. या निवडणुकीत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर रोष पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी लोकांनी त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आव्हाडांचे अनेक अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी त्यांची साथ सोडून इतर पक्षात, विशेषतः सत्ताधारी गटात सामील झाल्याचं दिसून आलं आहे. यामुळे आव्हाडांच्या बालेकिल्ल्याला मोठे खिंडार पडले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यातलं सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे सहर शेख.
सहर शेख या Mumbra तील एक प्रभावी नाव आणि आव्हाडांच्या कट्टर समर्थक मानल्या जायच्या. मात्र बदलत्या राजकीय परिस्थितीत सहर शेख यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केलेली नाराजीचा सूर यामुळे आव्हाडांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. स्थानिक राजकारणात जेव्हा आपलेच मोहरे सोडून जातात तेव्हा नेत्याला आपली रणनीती बदलावी लागते. सहर शेख यांच्यासारख्या नेत्यांनी दिलेल्या आव्हानामुळे आणि स्थानिक लोकांच्या वाढत्या विरोधामुळे Jitendra Avhad यांना आता नव्या मित्रांची किंवा किमान तडजोडीच्या राजकारणाची गरज भासू लागली आहे का? कळवा आणि Mumbra तील आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी त्यांनी थेट उपमुख्यमंत्री शिंदेंशी हातमिळवणी करण्याचा प्रयत्न तर सुरू केला नाही ना? अशा चर्चांना आता उधाण आलं आहे. कारण ज्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आव्हाड निवडणुकीत बाजी मारत होते तेच कार्यकर्ते आता शिंदेंच्या गोटात किंवा अन्य पक्षात सक्रिय होताना दिसत आहेत. त्यामुळेच या भेटीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवार गटाची भूमिका. Jitendra Avhad हे शरद पवारांचे सावलीसारखे सोबती मानले जातात. अगदी Jitendra Avhad म्हणजे शरद पवारांचे मानसपुत्र. मग पवारांना न सांगता आव्हाड शिंदेंना भेटले असतील का? नक्कीच नाही. जर ही भेट पवारांच्या संमतीने झाली असेल तर मग हा महायुतीला दिलेला एखादा संदेश आहे की भाजपला शह देण्यासाठी खेळलेली ही पवार चाल आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अदृश्य शक्ती आणि गुपित भेटी यांचा ट्रेंड आहे. त्यामुळे ही भेट म्हणजे भविष्यातील एखाद्या मोठ्या राजकीय सत्तांतराची पूर्वसूचना असू शकते. काही राजकीय विश्लेषकांचा असाही तर्क आहे की ही भेट म्हणजे केवळ राजकीय वैमनस्य आणि वैयक्तिक संबंध यातील फरक दाखवण्यासाठी असू शकते. पण ठाण्याच्या राजकारणात जिथे वर्चस्व राखण्यासाठी रोज संघर्ष होतो तिथे इतकी सदिच्छा अचानक कशी काय दाटून आली? विशेष म्हणजे या भेटीमुळे महाविकास आघाडीतील इतर घटक पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची Shivsena आणि काँग्रेस यांच्यात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. जर आव्हाड आणि शिंदे यांच्यात काही सॉफ्ट कॉर्नर तयार झाला असेल तर त्याचा थेट फटका ठाण्यातील ठाकरेंच्या Shivsena ला बसू शकतो. या भेटीमागे तिसरी शक्यता अशीही वर्तवली जात आहे की ही एक प्रेशर टॅक्टिक असू शकते. महाविकास आघाडीमध्ये स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी किंवा जागा वाटपात वरचढ ठरण्यासाठी अशा भेटींचा वापर हत्यार म्हणून केला जातो. जर आमचं ऐकलं नाही तर आमचे मार्ग मोकळे आहेत असा गर्भित इशारा यातून दिला जाऊ शकतो. मात्र आव्हाडांसारखा नेता जो वारंवार शिंदे सरकारवर भ्रष्टाचाराचे आणि गद्दारीचे आरोप करतो तोच जेव्हा त्यांच्या घरी जातो तेव्हा त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा मोठा गोंधळ निर्माण होतो. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्राचं राजकारण आता अशा वळणावर आलं आहे जिथे कधीच नाही असं म्हणू नका.
आजचे शत्रू उद्याचे मित्र असू शकतात आणि आजचे मित्र उद्याचे शत्रू. या एका भेटीने ठाण्यातील विरोधकांच्या गोठात मात्र चलबिचल सुरू झाली आहे. ही भेट केवळ मतदारसंघाच्या प्रश्नापुरती मर्यादित आहे की यामागे काही मोठी डीलिंग झाली आहे, हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट निश्चित आहे की या भेटीने सध्याच्या राजकीय समीकरणांना एक नवीन वळण दिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, Jitendra Avhad आणि एकनाथ शिंदे यांची ही भेट खरंच विकास कामांसाठी होती की यामागे काही मोठं राजकीय षडयंत्र आहे? निवडणुकीच्या तोंडावर अशा भेटींनी मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण होतो का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.